Good morning students. आज आपण प्रोनाऊन बघत आहोत. या अगोदर आपण प्रोनाऊनचे चार प्रकार बघितले. प्रोनाऊन म्हणजे काय हे आता तुम्हाला समजलेलंच असेल. नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण प्रोनाऊन असं म्हणतो. म्हणजे नाम हे रिपिटेशन न होता त्याऐवजी आपण प्रोनाऊन वापरत असतो. आपल्याला हेही माहिती आहे की प्रोनाऊनचे जवळजवळ 9 प्रकार आहेत, राईट्स? 9 प्रकारापैकी 4 प्रकार आपण बघितलेले आहे आणि आज आपण इनडेफिनेट प्रोनाऊन बघत आहोत. इनडेफिनेट प्रोनाऊन म्हणजे निश्चितपणे सांगता येत नाही नामाविषयी. नाम ही कोणतं आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही, त्या नामाला इनडेफिनेट प्रोनाऊन असे म्हणतात. मग आता हे जे प्रोनाऊन आपण आज बघतो आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. याचे अर्थ आपण समजून घेणं गरजेचं आहे, कारण हे जवळजवळ खूपच जवळजवळ 18 प्रकारचे हे प्रोनाऊन आहे. म्हणजे याचे 18 प्रकार आहे. कोणाचे? फक्त इनडेफिनेट प्रोनाऊनचे. म्हणजे जे 18 शब्द आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि हे जर तुम्हाला समजलं तर इंग्लिश बोलताना सुद्धा या शब्दाचा जास्तीत जास्त वापर होतो हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे जे विद्यार्थी इंग्रजी बोलू इच्छितात, जे विद्यार्थी इंग्रजी समजून घेऊ इच्छितात त्यांना हे शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. हे शब्द मराठीतून, जे मराठी मीडियमचे विद्यार्थी असतील त्यांनी मराठीतून पाठ करायचे आहे आणि त्याचे अर्थ समजून घ्यायचे आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या शब्दाचे अर्थ माहीत नाही, त्यामुळे जे वाक्य आपण बोलतो ते वाक्य बोलताना समजत नाही, म्हणजे कन्फ्युजन स्टेटमध्ये आपण असतो. तर मला असं वाटतं ही इनडेफिनेट प्रोनाऊन जे आहे हे खरंच इंग्रजीमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांनी हे शिकले पाहिजे, कारण हे जे इनडेफिनेट प्रोनाऊन आहे हे आपल्याला सुरुवातीपासून शालेय लाईफमध्ये आहे, परंतु आपण याकडे म्हणजे कटाक्षाने बघत नाही किंवा आपण काळजी करत नाही की हे किती महत्त्वाचे आहे म्हणून. कारण पदोपदी दैनंदिन जीवनामध्ये आपण बोलत असताना हेच तर इनडेफिनेट प्रोनाऊन बोलत असतो, हे अनिश्चित प्रोनाऊन बोलत असतो, परंतु आपल्या लक्षात येत नाही. समजलं ना? आता कितीतरी मुलांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या किंवा शिक्षकांच्या तोंडून आपण असे शब्द ऐकतो, somebody, anyone, nobody, anything, nothing, none, one, someone, something, nothing, असे कितीतरी शब्द आहे की ते डेली दैनंदिन जीवनात आपण वापरतो आणि हे शब्द वापरणं गरजेचं आहे, याशिवाय आपण राहू शकत नाही. म्हणून मला असं म्हणायचं आहे की हा जो प्रोनाऊनचा प्रकार आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रकार आहे, ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तर चला आपण आता या प्रोनाऊनकडे वळूया. तर बघा, इनडेफिनेट प्रोनाऊन म्हणजे अनिश्चित प्रोनाऊन, अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित सर्वनाम म्हणजे काय हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे की हे सर्वनाम निश्चित नाही. निश्चित नाही म्हणजे काय? अनिश्चित आहे. मग व्याख्या बघा, जे सर्वनाम कोणत्या नामाबद्दल आहे हे निश्चितपणे कथन करता येत नाही. म्हणजे कोणत्या नामाविषयी आहे हे कथन करता येत नाही ना तुम्ही सांगू शकत ना मी सांगू शकत, त्यामुळेच याला इनडेफिनेट प्रोनाऊन असे म्हणतात. आता निश्चितपणे सांगता येत नाही किंवा कथन करता येत नाही किंवा एक्सप्लेन करता येत नाही किंवा एक्सप्रेस करता येत नाही म्हणजे काय, म्हणजे नाम कोणतं आहे लक्षात आलं ना. असं डेफिनेट नाम याच्यामध्ये त्या नामाचा उल्लेखच नाहीये, लक्षात घ्या. निश्चितपणे आपण असं सांगू शकत नाही हे ऍक्च्युली कोणतं नाम आहे, बरोबर आहे की नाही. तेथे इनडेफिनेट प्रोनाऊनचा उपयोग केला जातो. मग आता इंग्लिशमध्ये जर बघितलं तर indefinite pronouns is that which do not indicate any name, any person name, any things name, that is called indefinite pronoun. आता आपण बघू की हे जे इनडेफिनेट प्रोनाऊन आहे हे कोणकोणते आहेत. तर हे जे मी शब्द लिहिलेले आहे तुम्हाला समजून घेण्यासाठी अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. It's a very very important for you. You should note down it, write down it and orally आणि learn it what I'm telling you, listen. तर पहिला शब्द बघा, एनी वन. एनी वन म्हणजे कोणीही. आता असे कितीतरी आपण वाक्य बघतो, anyone can go, anyone can pass, anyone can pass, anyone can read this book, anyone can handle that book, anyone can go to city, anyone can success in their life. What I'm telling you, listen carefully. हे शब्द किती महत्वाचे आहेत. एनी वन, एनीबडी, अर्थ समजून घ्या. एनी वन म्हणजे कोणीही, एनीबडी कोणी, एनिथिंग काहीही, मेनी अनेक, एव्हरी वन प्रत्येक जण. आता everyone should attend the class, everyone should go there, everyone should get the practical, everyone should read the books, everyone should find out the notes. अशा प्रकारचे जे प्रश्न आपण करत असतो हे प्रश्न सगळे या इनडेफिनेट प्रोनाऊनचे आहेत. म्हणजे याशिवाय आपलं दैनंदिन कामकाज सुद्धा होऊ शकत नाही. म्हणून हे अतिशय महत्वाचे आहे, लक्षात घ्या, अतिशय महत्वाचे आहे. तर बघा, एव्हरीबडी म्हणजे प्रत्येक जण, एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही, सम म्हणजे काही, एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही आणि ऑल म्हणजे सर्व. म्हणजे हे जे शब्द आहे हे किती महत्वाचे आहे याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. म्हणून हे पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे आपण बघितलं तर बघा, ऑलच्या नंतर आदर्श आहे. आदर्श म्हणजे इतर, दुसरे. हे एका कॅटेगरीमध्ये मी बसवले. तर थोडक्यामध्ये आता बघा, हे एनी वन म्हणजे कोणी, तर इकडच्या साईडला ह्या साईडला जे लिहिलेलं आहे हे सुद्धा फार इम्पॉर्टंट आहे. आता बघा, समवन, समवन म्हणजे कोणीतरी. आपल्याला एखादं वाक्य मराठीमध्ये बनवायचं असेल किंवा इंग्रजीमध्ये बनवायचं असेल तर कोणीतरी या, someone should come here, कोणीतरी जा, someone should go there, कोणीतरी पुस्तकं आणा. Someone bring books. म्हणजे हे जे सब्जेक्ट आहे हे करते आहे प्रोनाऊन. लक्षात घ्या, हे वाक्याच्या सुरुवातीला येतात आणि आपण वाक्य बनवतो. म्हणजे इंग्रजी बोलत असताना हे आतापर्यंत आपण सब्जेक्ट बघितले, I, we, he, she, it, we, you, they, correct. परंतु ते आलेच तर आपण त्यांना सब्जेक्ट म्हणू, डोअर म्हणू. परंतु ते जर नाही आले तर हे सर्व Indefinite Pronoun वाक्याच्या सुरुवातीला येतात आणि यावरून आपण वाक्य बोलू शकतो, वाक्य बोलू शकतो. म्हणून इंग्रजी शिकणाऱ्यांची पहिली अडचण अशी आहे, जे इंग्लिश बोलू इच्छिणारे आहेत त्यांची पहिली समस्या म्हणजे ही की त्यांना ते फक्त I, we, you, they, he, she, it नावे म्हणजे डोअर किंवा सब्जेक्ट म्हणजे पर्सनल प्रोनाऊनवरतीच त्यांना वाटतं की पर्सनल प्रोनाऊनच आपल्याला बोलण्यासाठी महत्त्वाचे आहेत. तसं नाही आहे. बोलताना आपण कोणतेही अँगलने बोलू शकतो. आता जास्तीत जास्त जर आपण दैनंदिन जीवनाचा विचार केला तर मला असं वाटतं Indefinite Pronounचा जास्त उपयोग होतो. Indefinite Pronoun हा नेहमी आपण काही ना काही बोलतच असतो दैनंदिन कामकाज करत असताना. आता बघा, समवन म्हणजे कोणीतरी, ह्या शब्दाचा आपण किती वापर करतो. त्यानंतर समबडी, कोणी एक, कोणी एक हे पुस्तक घ्या. Somebody come and take this book, somebody come and have tea, somebody come and write notes. थोडक्यामध्ये हे शब्द किती महत्त्वाचे हे लक्षात घ्या. त्यानंतर समथिंग, समथिंग म्हणजे काहीतरी. बरेचसे शाळेमध्ये शिक्षक लोक विद्यार्थ्यांना गाईडलाईन करतात, do something, काहीतरी करा, समथिंग should do. लक्षात आलं का? म्हणजे हे शब्द फार वेटेजेबल आहेत, महत्त्वाचे आहेत. वन, वन म्हणजे एक. One should think one's life, वननेच one's life think करायला पाहिजे. लक्षात आलं ना? असं त्याचा one should one in future, one should one in success in life if he decide, if one decide. तर अशा प्रकारचे वाक्य आपण बनवू शकतो. त्यानंतर नन म्हणजे काहीही नाही. नन म्हणजे काहीही नाही. None is there, I didn't find किंवा none find there, like that. Nobody, nobody म्हणजे कोणीही नाही. Nobody is present in the class. Nothing, nothing is impossible असं आपण म्हणतो. Everything is possible, nothing is impossible in the world, in the life, in the world. असे बरेचसे शब्द, बऱ्याचशा म्हणी आपण या शब्दांनी बघतो. बघा, नथिंगचं कॉन्फिडन्स लेवल बिल्डअप करण्यासाठी म्हणजे हे जे Indefinite Pronounचे शब्द आहे हे सर्वचे सर्व पाठ करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, हे इंग्रजी बोलताना तुम्हाला मदत होऊ शकते. या शब्दाची तुम्हाला निश्चितचपणे मदत होऊ शकते, निश्चितचपणे तुम्ही इंग्रजी बोलायला लागाल. त्यानंतर काही शब्द आणखीन आहे. फ्यू, फ्यू म्हणजे थोडे किंवा जवळजवळ नाहीच. फ्यू म्हणजे जवळजवळ नाहीच, थोडे म्हणजे जवळजवळ नाहीच असा त्याचा अर्थ आहे. तर थोडक्यामध्ये हे शब्द परत एकदा बघून घ्या. आपण Indefinite Pronoun बघत आहोत. Indefinite Pronoun म्हणजे अनिश्चित सर्वनामे, ज्या नामाविषयी आपण कथन करू शकत नाही, ते कोणते नाम आहेत हे सांगू शकत नाही, त्या नामाला Indefinite Pronoun असे म्हणतात. हा प्रोनाऊनचा आपण पाचवा प्रकार बघत आहोत आणि ते काही शब्द जे आहे ते मी बोर्डावरती घेतलेले आहे. ते शब्द जवळजवळ 18 असतील, लक्षात घ्या. तर ह्या शब्दाचा जर तुम्ही चांगल्या प्रकारे उपयोग बोलताना केला, लिहिताना केला किंवा समजून घेताना केला तर मला असं वाटतं की इंग्रजी तुम्हाला एकदम सोपी वाटेल, राईट? तर हे शब्द बघितले तुम्ही, कोणते शब्द आपण बोर्डावर घेतले होते? परत एकदा मी सांगतो, फार महत्त्वाचे शब्द आहेत. तुम्ही असे रीड करू शकता आणि समजून घेऊ शकता. एनिवन कोणीही, एनीबडी कोणी, एनिथिंग काहीही, मेनी अनेक, एव्हरीवन प्रत्येकजण, एव्हरीबडी प्रत्येकजण, एव्हरीथिंग सर्व काही, सम काही, ऑल सर्व. त्यानंतर पुढचे शब्द बघा, अदर्स इतर दुसरे, राईट्स. त्यानंतर इकडे समवन कोणीतरी, समबडी कोणी एक, समथिंग काहीतरी, वन एक व्यक्ती, नन काहीही नाही, नोबडी कोणीही नाही, नथिंग काहीच नाही, फ्यू थोडे जवळजवळ नाही. म्हणजे हे जे शब्द आहेत या शब्दाच्या मदतीने तुम्ही विद्यार्थी मित्रांनो काही वाक्य तयार करा. म्हणजे तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये हे या शब्दाचा वापर करून, म्हणजेच या प्रोनाऊनचा वापर करून, या कर्त्याचा वापर करून तुम्हाला काही वाक्य बनवता येईल आणि तुम्ही इंग्रजी बोलू लागाल. तर हे Indefinite Pronoun होते. यावरती आता आपण काही प्रश्न बघू. प्रश्न म्हणजेच वाक्य बघू, वाक्य म्हणजेच उदाहरणं बघू. लक्षात आलं तुम्हाला? तर या शब्दाच्या मदतीने, या प्रोनाऊनच्या मदतीने काही आपण वाक्य तयार केलेले आहे की जे दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अतिशय उपयुक्त ठरू शकतात. लक्षात घ्या. आता उदाहरणं बघा. उदाहरणाद्वारे आपण जवळजवळ आठ उदाहरणं घेतलेले समजून घेण्याकरता. पहिल्या उदाहरणामध्ये मी वनचा वापर केलेला आहे. वन हे Indefinite Pronoun आहे. One hardly knows what to do, म्हणजे वनला माहिती आहे काय करायचं, पण वन कोण आहे निश्चितपणे तुम्ही सांगू शकता का वन कोण आहे? वन ही मुलगी आहे की मुलगा आहे की पीपल आहे की ऑफिसर आहे का पोलीस आहे, कोण आहे वन? म्हणजे अनिश्चित आहे. डेफिनेटपणे आपण सांगू शकतो का नाही? आणि that is why it is called indefinite pronoun. म्हणून तर त्याला अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. समजून घ्या. आता हे वाक्य पहा, one hardly knows what to do. वनला माहिती आहे काय करायचं. दुसरं वाक्य बघा, समबडी. समबडी काय आहे? Indefinite pronoun. तुम्ही हे समजून घ्या, वाक्याच्या सुरुवातीला जे सब्जेक्ट आहे ते सगळे Indefinite Pronoun आहे. हे इकडे बघा, वन Indefinite Pronoun आहे, समबडी Indefinite Pronoun आहे, नोबडी Indefinite Pronoun आहे, सम Indefinite Pronoun आहे, समथिंग Indefinite Pronoun आहे, ऑल Indefinite Pronoun आहे, एनिवन Indefinite Pronoun आहे.
मेनी Indefinite Pronoun आहे. आता हे केव्हा केव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये सरळ सेवा भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा इतर PSI, STI यामध्ये सुद्धा असा प्रश्न येऊ शकतो. Identify the indefinite pronoun, identify the sentence of indefinite pronoun. तर तुम्हाला ते ओळखणं गरजेचं आहे. तर हे जे शब्द आहे हे जर तुम्ही लर्न केले तर मला असं वाटतं की तुम्हाला Indefinite Pronoun सहज सांगता येईल. करेक्ट. तर आता पहिला प्रश्न होता वनने आपण सुरुवात केलं तर वन म्हणजे काय, तर तुम्हाला कळालं का वन म्हणजे Indefinite Pronoun आहे. दुसरं वाक्य बघा, Somebody has stolen my watch. कोणीतरी माझी वॉच चोरलेली आहे. आता हे समबडी काय आहे? Indefinite Pronoun आहे. समबडी म्हणजे कोणीतरी, कोणीतरी म्हणजे कोण निश्चित सांगता येत नाही, बरोबर आहे. बॉईज आहे का गर्ल्स आहे का कोण आहे? समबडी म्हणजे कोण, फ्रेंड्स आहे कोण, त्याचं नाव आपण घेऊ शकत नाही, राईट. म्हणून याला Indefinite Pronoun असे म्हणतात. मी वारंवार तुम्हाला हॅमरिंग करतो, त्याचं कारण असं आहे की अतिशय महत्वाचा हा चॅप्टर आहे. Somebody has stolen my watch. Somebody हे काय आलेलं आहे मग? Indefinite Pronoun आहे. त्यानंतर तिसरं वाक्य बघा, Nobody was there to look after the boy. कोणीही मुलाची काळजी घ्यायला नाही. नोबडी म्हणजे कोणीही नाही, कोणी मुलाची काळजी घ्यायला नाही. Nobody is interested to study. कोणी अभ्यास करायला इंटरेस्टेड नाही. Nobody is ready to think of future. कोणी फ्युचरचा विचार करायला तयार नाही. असे कितीतरी प्रश्न तयार करू शकतो आपण, बरोबर आहे. Nobody is ready to pick up the luggage. कोणी लगेज पिकअप करायला तयार नाही. Nobody is ready to go to college daily. कोणीही दररोज कॉलेज जायला तयार नाही. Nobody is ready to attend college regularly. कोणीही रेग्युलरली कॉलेज अटेंड तयार करायला रेडी नाही. म्हणजे असे कितीतरी वाक्य आपल्याला यापासून बनवता येतात. म्हणून हे किती महत्वाचं आहे. You should think something like, you should think over it. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, Some are sad, other are happy. Others are happy. काही दुःखी आहेत तर काही सुखी आहेत, आनंदी आहेत, असं वाक्य. काही म्हणजे सम म्हणजे Indefinite Pronoun, आदर्स म्हणजे सुद्धा Indefinite Pronoun. तर हे वाक्य आपण बनवलेलं आहे. असंही आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बोलत असतो. पुढे 5 नंबरचं बघा, Something is better than nothing. Something is better than nothing. काही नसल्यापेक्षा काहीतरी असणं गरजेचं. समथिंग is better, काहीतरी बेटर आहे नथिंगपेक्षा, म्हणजे काहीतरी करणं बेटर आहे नथिंगपेक्षा, म्हणजे काही न करण्यापेक्षा काहीतरी करणं बेटर आहे. तर किती महत्त्वाचं वाक्य आहे लक्षात घ्या. समथिंग आणि नथिंग हे दोन्ही आपण या वाक्यामध्ये, दोन्हीही प्रोनाऊन या वाक्यामध्ये आपण यूज केलेले आहेत. मला असं वाटतं की तुमच्या लक्षात आलं असेल की ही Indefinite Pronoun किती महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, All are busy in their work, म्हणजे सर्व त्यांच्या कामामध्ये बिझी होते. आता हे ऑल जे आहे हे Indefinite Pronoun आहे, अनिश्चित प्रोनाऊन आहे. कारण ऑल म्हणजे सर्व, सर्व म्हणजे कोण आपण निश्चितपणे सांगू शकत नाही, म्हणून तर याला Indefinite Pronoun असे म्हणतात. तर वाक्य बघा, त्यानंतर सातवं वाक्य बघा, Anyone can solve this question answer, questions answer, anyone can solve this questions answer. कोणीही प्रश्नाचं उत्तर शोधू शकतं, राईट, म्हणजे सॉल्व्ह करू शकतो. Anyone can solve this questions answer, कोणीही या प्रश्नाचं म्हणजे क्वेश्चन पेपरमध्ये anyone can solve this question paper, हा क्वेश्चन पेपर कोणी सॉल्व्ह करू शकतो याचा अर्थ असा आहे. म्हणजेच मला म्हणायचं असं आहे की वाक्याची सुरुवात कशाने आहे तर एनी वनने आहे. म्हणजे हे सगळे जे आहे तर ते काय आहे, Indefinite Pronoun आहे. आणि आठवं वाक्य बघा, Many were engaged in wedding ceremony, म्हणजे मेनी म्हणजे खूप लोक वेडिंग सेरेमनीमध्ये एंगेज होते, तर मेनी. मग आता तुम्ही या वाक्याकडे जर बघितलं तर तुम्हाला हे समजत असेल किंवा हे लक्षात आलं असेल की वाक्याची सुरुवात पहिल्या वाक्यामध्ये वनने आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये समबडीनं आहे, तिसऱ्या वाक्यामध्ये नोबडीनं आहे, चौथ्या वाक्यामध्ये समने आहे, पाचव्या वाक्यामध्ये समथिंगने आहे, सहाव्या वाक्यामध्ये ऑलने आहे, सातव्या वाक्यामध्ये एनी वनने आहे आणि आठव्या वाक्यामध्ये मेनीने आहे. तर ही जी सुरुवात आहे ही सुरुवात Indefinite Pronounची आहे. म्हणजे कर्त्या व्यतिरिक्त I, he, she, it, we, you, they हे पर्सनल प्रोनाऊन आहे. त्यानंतर आपण सिंग्युलर नाऊन घेतो, प्लुरल नाऊन घेतो. हे डोअर आहे म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्टिव्ह केसमध्ये हे येतात आणि आपण S plus V plus O अशी वाक्यरचना करून वाक्य तयार करतो. तर वाक्याच्या सुरुवातीला जे कर्ते येतात त्याच्या व्यतिरिक्त तेच नाही तर हे प्रोनाऊन Indefinite Pronounचा वापर करून सुद्धा आपण वाक्य बनवू शकतो, हे येथे सिद्ध झालेलं आहे. करेक्ट. म्हणून तुम्ही विचार करा विद्यार्थी मित्रांनो, हे किती महत्वाचं आहे. Indefinite pronoun is a most most important for you as far as the examination is concerned, as far as the learning skill is concerned, as far as the speaking skill is concerned. बोलण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, लर्निंगच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. म्हणून हे Indefinite Pronoun तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हा जो पाचवा प्रकार होता Indefinite Pronoun हा येथे संपलेला आहे. मला असं वाटतं की या प्रकारामध्ये जे काही शब्द आलेले आहेत ते सर्वचे सर्व शब्द महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला समजलेलं असेल आणि तुम्ही याचा निश्चितच अभ्यास करायला हवा. अभ्यास केल्याच्या नंतर परीक्षेमध्ये येणारे जेही क्वेश्चन आहे ते क्वेश्चन तुम्ही अचूक सोडू शकता असं मला वाटतं. आणि म्हणून आजचा हा जो प्रकार आहे ते संपला असं मला वाटतं आणि मी आता येथेच थांबतो, तुमची रजा घेतो. परत पुढच्या प्रकारामध्ये, परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता दुसरा प्रकार घेणार आहोत. तोपर्यंत आनंदी राहा, मजेत राहा आणि अभ्यास करा. Thank you so much.